आज आपण बनवूया तिळाची पोळी बनवते. तर इथं कणिक घेतली आहे, तीळ घेतलेत, गूळ घेतलाय, गूळ चिरून घेतलाय, गूळ आणि तीळ निम्मे निम्मे घेतले. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तीळ भाजून घेऊया. तीळ भाजून झाले तर आता आपण ह्याच्यामध्ये गूळ घालून घेऊया. आणि हे मिक्स करून घेऊया. तीळ आपले थंड, तीळ आणि गूळ आपण एकत्र मिक्स करून घेतले तर हे मिश्रण आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. मीठ घालूया चवीप्रमाणे आणि हे कणिक आपण मळून घेऊया. कणिक आपले मळून झाले तर आपण आता थोडंसं तेल लावून घेऊया कणकेला आणि झाकून घेऊया. आणि तोपर्यंत आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेऊया. तिळगुळाचं सारण आपलं वाटून तयार झाले. तर इकडं कणिक पण मळून तयार आहे. तर आता आपण पोळी बनवायला घेऊया. एक छोटासा गोळा घेऊया. त्याच्यामध्ये हे सारण घालून घेऊया आपण. आणि असं दाबून दाबून घेऊया, उंडा बनवून घेऊया. आणखीन थोडंसं घालूया. आता आपण पोळी लाटून घेऊया.
बघा, पोळी लाटून तयार झाली आपली. थोडंसं तेल घालूया आणि पोळी भाजून घेऊया. आणि राहिलेल्या पोळ्या पण बनवून घेऊया. पोळी आपण दुसऱ्या दोन्ही साईडने भाजून घेऊया. तेल लावून घेऊया पोळीला. दोन्ही साईडने तेल लावून घेऊया. दुसऱ्या साईडनं पण भाजून घेऊया साईड पोळी. आता पोळी आपण एका ताटामध्ये प्लेटमध्ये काढून घेऊया आणि राहिलेल्या पोळ्या पण बनवून घेऊया.
तर अशा प्रकारे आपल्या तिळाच्या सर्व पोळ्या बनवून तयार झाल्या.